माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीसाठी प्रचार देखील सुरू आहे. या परिस्थितीमध्ये कालच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपण स्वतःच माळेगावचं चेअरमन किंवा अध्यक्ष होणार आहोत असं घोषित केलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकी शेतकऱ्यांमध्ये काय अ, मानसिकता आहे, शेतकऱ्यांची इच्छा काय आहे आणि शेतकऱ्यांचा मतप्रवाह काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मी आहे बारामती तालुक्यातल्या सांगवीमध्ये. अ, माझ्यावर काही शेतकरी आहेत.
येऊन द्या की. मी सांगतो, येऊन द्या ते.
अ, मला एक सांगा, काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घोषणा केली की मी कारखान्याचा अध्यक्ष असणार. या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघताय?
चांगल्या दृष्टीतनं बघतोय,
हं.
अगदी एकदम चांगल्या दृष्टीतनं बघतोय. आता कोणी काय ल- घेतली मुलाखत गावात लोकांची, कोणी म्हणले साडेचार हजार द्या, कोण म्हणले चार हजार द्या, पण अं, द्याचा दर कसा, हे सगळं साखर विक्रीवर दर ठरतो ना, बरोबर?
हं. हं. बरोबर.
हां, मग जे आता काय लोक म्हणली म्हणजे साडेचार द्या, चार द्या, द्याचा कुठं काय, ह्यांनी काय कारखाना हे करून द्यायचं का? होय.
बर.
हां, हाही दर काय तुम्हाला काय मान्य नाही असं मला का क- हे वाटतंय लोकांना? होय, दादांच्याकडे आम्ही बघून सगळं म्हणजे मतदानाचं ह्याचं सगळं घेणार आहे, काय असेल ते.
मला एक सांगा, किती वर्ष तुम्ही शेती करताय?
मी आता पाचवी शाळा सोडल्यापासून शेतीच करतोय.
बर.
हो, मला सगळ्या शेतीतलं ना, ह्यांच्यात एक गडी होता गजाव पंचायतात नाव घेतो, हां, आ, वामन कोकणी म्हणून होता.
हं. बर.
तर मी हिथनं त्यांच्यावरनं असंच नाही का आमचं एक ब फाट्याला राहणे पाच सहा एकर, आता ते म्हणायला आला का हम्म, मला राज म्हणायचं, सगळे राज म्हणतात आम्हाला.
बर. हं.
राज लगा तुझ्या अण्णांच्याकडे झुंबर अण्णांच्याकडे लय तुम्हाला पाय येतं, सारखं फिरता इकडं तिकडं, किती तुझं हेल्प इकडं वर झालं, असं ते बोलायचं बाबा. तर मी शेती बरीच करतो शेती.
किती टन सरासरी ऊस काढताय?
सरासरी काय आता आम्हाला इथं आहे खारं पाणी, शारपड आहे जास्त.
बर. शारपट जास्त आहे.
हां, त्याच्यामुळे आपलं हो का वडिलांनी ऊसाचं पीक केलं आणि आम्ही बी करतोयच.
बर. बर. बर.
गुराळ होती, कारखाना झाला सुरू हो, त्यापासून ह्या वावरात ऊसच आहे.
बर. बर.
हां, ऊस असल्यामुळं काय आता आपल्याला टनीच जे आपल्या निघतं का ना आमच्या ह्यानी ते चांगलं मला वाटतंय निघतंय,
हं. पण इंदापूर तालुका धरला किंवा दौंड तालुका गृहीत धरला किंवा इतर कुठले तालुके धरले तर त्या मग किंवा मराठा मराठवाड्यातले तालुके धरले, त्या तुलनेनं बारामती तालुक्यातल्या माळेगाव सोमेश्वरमध्ये भाव चांगल्यापैकी गेली काही वर्ष बसतोय, तर त्याच्या शेतकऱ्यांना किती फायदा होतोय?
चांगला फायदा होतोय, चांगला दर बसतोय, चांगला फायदा होतोय.
बर. बर.
आता सभासदांनी जर म्हणायचं म्हणल्यावर साडेचार द्या आणि चार हजार द्या, ते कुठनं बसणार आहे दर?
हं.
होय, नाहीच बसणार ना.
तुमचा म्हणजे साधारणपणे इथं अ, रंजन तावरे, चंद्रराव तावरे यांचा पॅनल आहे, शरद पवारांच्या पक्षाचा पॅनल आहे, अ, राष्ट्रवादीचा निळकंठेश्वरचा सत्ताधारीचा आहे ते, त्याच्यावर एक कष्टकऱ्यांचा पॅनल आहे.
हां,
कोण काम करेल चांगलं असं वाटतंय?
आता कसं आहे, काम करणारी आपले दादांचे उमेदवार आहेत ना सगळी, ती काम करणारी चांगली आहे ती. हो.
बर, आणि ते स्वतः आता अध्यक्ष महाराज त्यांनी सांगितलं, शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आजपर्यंत कारखान्याचं असं ओपन झाल्यापासून की दादांचं म्हणजे तर हेच नव्हतं, म्हणजे कधी दादांनी फार हे टाकलं आहे आणि कधीही केलं नव्हतं, पण ह्या वेळेला दादांच्या वेळ आली टाकायची, काय विलाज नाही त्याला. होय,
त्याच्यामुळे काय फरक पडत असं वाटतं?
काही सगळ्यात फरक पडणार नाही अजिबात, काय फरक पडणार, दर व्यवस्थितच बसणार आहे.
ओके,
आता एकतीसशे प काय लोकांच्या मनात आलं, ह्या कारखान्याने एकतीसशे दिले, त्या कारखान्याने एकतीस दिलं, पण आपल्याला एकतीसशे मिळाल्यातच की आता.
तेहतीसशे मिळालं तुम्हाला.
हो, मग तेच ना, म्हणजे मिळालंच किती.
अजित पवारांनी काल उमेदवारी जाहीर केली, एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
चांगला निर्णय घेतला दादांनी.
बर बर,
काय कोणालाच दुःख नको, कोणालाच काय नको, चांगला निर्णय घेतला, बरं वाटलं.
बरं वाटलं, शेतकरी म्हणून बरं वाटलं.
हां, ऐकून बरं वाटलं. हां, काय दादांनी स्वतः निर्णय घेतला ते बरं वाटलं.
बर बर, आता मला एक सांगा, अजित पवारांनी आवाहन केलं की मला एकवीसच्या एकवीस संचालक पाहिजेत, शेतकरी देतील निवडून सगळे?
आता ते काय मी सांगू शकत नाही, काय आपण कसं सांगू शकणार आहे का नाही.
बर, पण एकंदरीत तुम्ही इतके वर्ष शेती करताय, इतर तुलने तालुक्यांच्या तुलनेनं इथल्या ऊस उत्पादकांना चांगला पैसा मिळतो असं म्हणतात, तरी शेतकऱ्यांची भावना असते की आणखी जास्त भाव मिळावा, तुम्हाला काय वाटतं?
हा, ते भाऊ आता वाटणारच की कोणाला साहजिक आहे दोन रुपये यावं जास्त म्हणून कोणी झालं तरी काय.
बर बर, काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्वतःच मी माळेगावचा चेअरमन असेल असं जाहीर केलं. राज्यामध्ये कुठल्याही सहकारी संस्थेचा आतापर्यंत ते चेअरमन नव्हते. माळेगावच्या शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
दादांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि दादांनी निर्णय घेतलेला एकदम बरोबर घेतला आहे असं आम्ही क- सांगतो. आणि द जे दादांकडे बघून मतदान होणार आहे, उमेदवारांकडे बघून मतदान होणार नाही. कारण दादांनी काल दिलेला शब्द दादा दरही देतील आणि कारखानाही नीट चालवतील. आता कसं आहे, माणसाला घर बांधायचं म्हणलं तरी कर्ज काढावं लागते, कारखान्यावर कर्ज असणारच आणि त्याच्या उत्पादनातनं लोक कर्ज फे म्हणजे कारखाना कर्ज फेडणार आहे. असं काय कर्ज कर्ज म्हणून एवढा काय मोठा विषय नाही. दादा शंभर टक्के कारखान्याच्या विषय मार्गी लावतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
गेल्या पंचवार्षिकला राष्ट्रवादी सत्तेवर नव्हती. राष्ट्रवादीनं आरोप केले सत्य सत्ताधारी असलेल्या रंजन तावरे आणि चंद्रराव तावरेवरती. यावर्षी राष्ट्रवादी सत्तेवर आहे आणि ते आरोप करतायत चंद्र ते त्यांच्यावर आरोप करतायत चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे. हे प्रत्येक हे पाच वर्षात बदल सगळे घडलेत आलटून पालटून, पण नेमकं आता उपमुख्यमंत्र्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तुम्हाला काय वाटतं?
दादांच्या निर्णयाचं स्वागतच आहे आणि ह्यावेळेस दादा म्हणतील तसं होणारच आहे. बारामतीकरांना विश्वासच आहे. दादांनी जे काल ब सांगितलं ते त्याच्याकडं बघूनच मतदान होणार आहे ह्यावेळेस.
काल अचानक उप उपमुख्यमंत्र्यांनी हा निर्णय जाहीर केला, शेतकरी शेतकरी म्हणून तुम्हाला कसा धक्का बसला, काय काय नेमकं वाटलं?
अं, धक्काच बसला, पण तसं स्वागतच केलं शेतकऱ्यांनी सगळ्यांनी, कारण की दादा आताच अ, उ- उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत केंद्रात पण, म्हणजे आता दादा एक राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे दादा सगळं व्यवस्थित करतील ह्या आशा पल्लवीत झाल्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत झाल्या की अडचण कुठली येऊन देणार नाहीत दादा कारखान्याला हां, त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार.
बरं. त्यांच्या कामाच्या पद्धतीने. अ, तर आपण होतो सांगवीमध्ये, अ, थेट शेतामध्ये. अ, कांबळेश्वर भाग आहे सांगवीतला, का पुढचा भाग कांबळेश्वरचा आहे. कांबळे कांबळेश्वरमध्ये अगदी शेतात जाऊन आपण या शेतकऱ्यांशी बोलतोय की माळेगावच्या या घोषणेचा नेमका परिणाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती किती होईल आणि कारखान्याच्या एकूण प्रवासावरती किती होईल. शेतकऱ्यांची भूमिका अशी आहे की उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उमेदवारी अर्ज दाखल क- करण्याबरोबरच आपली स्वतःचा अध्यक्ष, आपण स्वतः अध्यक्ष होणार आहोत असं जाहीर करणं हेच आमच्यासाठी एक वेगळ्या स्वरूपाचं आहे आणि आम्ही त्याचं स्वागत करतो अशी शेतकऱ्यांची भावना आहे.